आम्ही निवडणुकीला सज्ज आहोत. आमची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आता मोठी निवडणूक असल्यानंतर लोकसभा किंवा विधानसभा अशा जर निवडणुका असतील तर शासन स्तरावरती प्रशासकाची नियुक्ती केली जाते, प्रशासक मंडळ नेमलं जाते. परंतु अगोदरच सोलापूर आणि बार्शी या दोन्ही बाजार समितीला सहा सहा महिन्याच्या दोन वेळेस मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळं दोन वेळेसच मुदतवाढ देण्याचा नियम आहे. जर आता मुदतवाढ द्यायची असेल तर त्रिसदस्यीय प्रशासकीय मंडळ शासन नियुक्त करतं. परंतु आम्ही आमच्या परीनं या ठिकाणी मतदार याद्या वगैरे सादर झालेल्या आहेत. आम्ही बाजार समितीच्या निवडणुकीला सज्ज आहोत. त्यामध्ये कुठली या ठिकाणी जी विकास कामं केली किंवा बाजार समितीमध्ये जे सुधारणा केले आहेत ह्या सर्व गोष्टीचा विचार करता आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आहे आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही पैकीच्या पैकी बाजार समितीच्या सगळ्या जागा जिंकू. बार्शी बसस्थानकचं अंतर्गत कॉन्क्रीटचं काम आता दोन दिवसात चालू होईल. सगळे पूर्ण खड्डे वगैरे सगळं मी आमदार कोट्यातनं सुद्धा पत्र दिलं होतं, परंतु या विभागानं शासनाकडनं त्याला निधी प्राप्त झाला. सगळं तुम्हाला कॉन्क्रीट पूर्णपणे त्या ठिकाणी झालेलं दिसेल. आणि दुसरा मुद्दा, जे बसस्थानक, आता मी जी पाठीमागे सुद्धा आपल्याला काही पत्रकार परिषद किंवा सभांच्या माध्यमातून सांगितलं की आता एक माझं एक मोठं स्वप्न त्या बसस्थानकचं एक राहिलेलं आहे. त्यामध्ये ती जी जागा आहे ती जवळपास तीन एकर दहा गुंठे काहीतरी जागा असावी. तर त्या जागेमध्ये आपलं बसस्थानक पण आहे आणि त्याचा डेपो पण आहे, त्यामुळे ती जागा अपुरी पडते आणि जवळपास शंभर फेऱ्या तर सोलापूरवरूनच होतात आणि आपलं बसस्थानक हे फार जास्त वर्दळीचं ठिकाण आहे. मग त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला नवीन आधुनिक बसस्थानक निर्माण करायचे. त्या दृष्टिकोनातून मी तसा पत्रव्यवहार केलेला आहे, ती तयारी सुरू केलेली आहे. परंतु ही तयारी करत असताना त्या ठिकाणी डेपो कुठे न्यायचा हा त्या ठिकाणी अडचणीचा विषय होता. आणि एस टी महामंडळाचा डेपो असणं किंवा त्या ठिकाणी तीन एकर जागेमध्ये नवीन बसस्थानक, कडेनं शॉपिंग सेंटर आणि डेपो बसणं शक्य नव्हतं. त्यामुळं आपला यशवंतनगरच्या पुढच्या बाजूला ज्या जमीन आहेत त्या ठिकाणी एक गार्डनचं आरक्षण होतं, त्याच्यामध्ये मी चेंजेस करून त्या ठिकाणी बसस्थानकचा डेपो अशा पद्धतीचं आरक्षण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. कारण ह्याच्या अगोदर मला कोणावरती टीका करण्यामध्ये काही स्वारस्य नाही, परंतु या अगोदर ही जवळपास त्या भागामध्ये एक बारा एकर जमिनीवरती बसस्थानक बस डेपोचं आरक्षण होतं, परंतु ते उठलं. आता जे काही त्या त्यावेळेच्या गोष्टी त्या त्यावेळेस घडल्या, परंतु नव्यानं त्या ठिकाणी बस चा डेपो होईल आणि अलीकडे बसस्थानक आया जागेवरती परत आणखीन गैरसमज व्हायचा, आया जागेवरतीच बसस्थानक सुंदर असं होईल.